आज आपण बनवणार आहोत मस्त असं आंबट गोड आणि तिखट असं कैरीचं लोणचं. काळं मीठ, हळद, लाल तिखट, जिरे, मेथ्याचे दाणे, मोहरी आणि धणे आणि लागणार आहे आपल्याला गोडीला गूळ पावडर आणि स्वच्छ धुवून वाळवलेली अशी कैरीचे तुकडे. दोन चमचे तेल कढईमध्ये गरम करत ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी, मेथीचे दाणे हे सुद्धा घालायचे आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हिंगसुद्धा भरपूर असा घालायचा आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि त्यानंतर आपल्याला धण्याची क्रश केलेली पावडर आपल्याला घालायची आहे. आता त्यामध्ये लाल तिखट एक चमचा आणि हळद एक चमचा असं आपल्याला चवीनुसार घेऊन मिश्रण मिक्स करायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये कैरीचे तुकडे घालायचे आहेत आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळा मसाला तो कैरीला लागला पाहिजे. मिक्स करून झाल्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा घातल्यानंतर ते व्यवस्थित सगळ्या कैरीला लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी पाणी घालून दहा मिनिटांसाठी ती कैरी शिजवत ठेवूयात. ऑलमोस्ट कैरी ही शिजलेली आहे. आता त्यामध्ये आपण जवळजवळ पाव किलो गूळ पावडर घालणार आहोत आणि ते व्यवस्थित आपण एकजीव करणार आहोत. गुळाचा पाक म्हणजेच गूळ असा आटेस्तोवर आपण हे असंच झाकण न लावता शिजवणार आहोत. अशा पद्धतीने कैरीचे आंबट गोड आणि तिखट लोणचं खायला तयार आहे.